नमस्कार, आपण ही सध्याची गाडी पाहत आहात. ही ओकिनावा या कंपनीची गाडी आहे आणि ही एक नाही तर याच्या समोर पाहत आहात की या तीन गाड्या आहेत. बंद झालेल्या अवस्थेत ह्या तिन्ही गाड्या आहेत आणि ह्या आपल्याकडे रिपेअरसाठी आलेल्या आहेत. आपण या गाडीची सध्याची स्थिती पाहत आहात की पूर्णपणे ह्या गाडीच्या उंदरांनी वायरी खाल्लेल्या आहेत. साधारण 2 वर्षे ही गाडी पावसात पडून होती आणि या गाडीची सध्याची अवस्था पाहतात कशा पद्धतीने झालेली आहे आणि गाडी पूर्ण भंगार झालेली आहे. मात्र या गाडीला आपण पुन्हा जशाच तशी आहे त्या स्वरूपात बनवणार आहोत. आपण याची परिस्थिती पाहतात की हे कंट्रोलरचे कनेक्टरला एकही बाहेर ठेवलेले नाही, पूर्ण उंदरांनी खाऊन टाकलेले आहेत आणि या गाडीची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. परंतु ही गाडी आता आपण रिपेअर करणार आहोत आणि ही एकच नाही तर अशा ह्या तिन्ही गाड्या आहेत. तिन्ही गाड्यांना आपण जशाच तशा स्थितीमध्ये बनवणार आहोत. या कंपनीने ज्यांना ह्या गाड्या विकल्या गेल्या होत्या, मात्र कंपनीची सर्व्हिस न मिळाल्याने या गाडीमध्ये ही 72 व्होल्टची गाडी आणि 72 व्होल्टची असल्याने 6 बॅटरी बसवण्यात आलेल्या होत्या. मात्र बॅटरी खराब झाल्याने या गाडीला कंपनीने सर्व्हिस न दिल्याने या गाड्या अनेक लोकांच्याकडे आहेत, त्या गाड्या पडून राहिलेल्या आहेत 2-2 3-3 वर्षे. आणि अशा ज्या गाड्या आहेत ह्या आपल्याकडं रिपेअरला येतात. भंगार अवस्थेमध्ये आतमध्ये उंदराने घाण केलेली, पूर्ण वायरिंगसुद्धा उंदरांनी खाऊन टाकलेली आणि या गाड्या आपल्याकडं रिपेअरला आलेल्या आहेत आणि आपण ह्या गाड्या पुन्हा आहे त्या स्वरूपामध्ये बनवून देणार आहोत. सध्या आता ह्या गाडीची मी व्हिडिओ टाकत आहे, पूर्ण अवस्थेत असलेली कशा पद्धतीने आहे ती. झाल्यानंतर मी तुम्हाला याच गाडीची पुन्हा नवीन व्हिडिओ बनवून टाकणार आहे. मीटर्समध्ये सुद्धा काहीच राहिले नाही. मीटरचा डिस्प्ले तुटल्याने आतील डिस्प्ले पण पूर्णपणे खराब झालेला आहे. आणि ही सध्याची एक व्हिडिओ पुन्हा मी ह्या गाडीची बनवल्यानंतर तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवील कशा पद्धतीने ही गाडी बनली गेली ती.